मंडळी, कोकणातील गणेशोत्सव म्हणजे जणू काही धमालच. मग ती बाप्पांची आरती असो, भजन असो किंवा डान्स, सगळं काही अगदी कमालच. अशाच आमच्या रायगड कर्जतमधील भालिवडी गावातील गौरी गणपती विसर्जनाची परंपरा ही अतुलनीय मानली जाते. या भालिवडी गावात विसर्जनाला डीजेऐवजी गावकऱ्यांचे सुश्राव्य असे वारकरी भजन असते आणि त्या मागोमागच सुमारे तब्बल 150 गौरी गणपती अगदी एक साथ विसर्जनाला काढले जातात. पुरुषांच्या डोक्यावर गणपती बाप्पा तर महिलांच्या डोक्यावर गौरी असं हे दृश्य जणू काही डोळ्यांचं पारणं फेडणारेच असते. या विसर्जन मिरवणुकीमध्ये अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी साऱ्यांचा समावेश असतो. ही विसर्जन मिरवणूक एक साथपणे गावातून निघून ग्रामदैवत असलेल्या आई गारुदेवीच्या मंदिरामध्ये येते. इथे देवीच्या प्रांगणात एक साथ अशी सामूहिक आरती घेतली जाते आणि त्यानंतर सार्वजनिक तलावावर देखील एक शेवटची आरती घेऊन गौरी व बाप्पांच्या मूर्तीचे visarjan केले जाते. त्यानंतर साऱ्यांनी आणलेला प्रसाद असा एकत्रित करून वाटप केला जातो. तर मंडळी, ही अशी आमची विसर्जनाची अनोखी परंपरा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि म्हणा गणपती बाप्पा मोरया.